दोन महिने साखळदंडाने बांधून ठेवलेल्या महिलेची सुटका. पुरोगामी महाराष्ट्राचा वारसा जपणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातून माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. कोल्हापूरच्या राजारामपुरी इथं एका महिलेला साखळदंडाने बांधून ठेवल्याचा प्रकार उघडकीस आला असून हा प्रकार कोणी आणि कशासाठी केला याबाबत तुर्तास माहिती मिळालेली नाही. या घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर पोलिसांचे क्राईम ब्रांच आणि राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत महिलेला साखळदंडातून मुक्त केलं आहे. सारिका साळी वय चाळीस असं या महिलेचं नाव असून पोलिसांकडून महिलेची सुटका करण्यात आली आहे. संबंधित महिला वेडसर असून रस्त्यावर फिरताना काहीही उचलून घेते आणि खाण्याचा प्रयत्न करते, म्हणून तिच्यासमवेत असे कृत्य केल्याची प्राथमिक माहिती आहे. याप्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. साखळदंडात बांधण्यात आलेली महिला तिच्या भाच्याकडे राहत, तिचा भाऊ आणि भावाची बायको म्हणजे भावजय असे एकत्र राहतात. मात्र गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून महिलेला येथे साखळदंडात बांधण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. याप्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येत असून अटकही केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांनी कुलूप खोलणाऱ्या व्यक्तीला बोलावून महिलेला साखळदंडातून मुक्त केले आहे. या महिलेला का बांधून ठेवलं याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. त्यादृष्टीने पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. मात्र पोलिसांनी महिलेची सुटका केल्यानंतर तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.